तर भावांनो, या लाईव्हला समजा नॉर्मल थोडी तब्येत खराब आहे माझी. काय तुम्हाला सांगायचं, इतका जास्त खुश आहे का नाही यार. काय तुम्ही जादू केली रे, मोठी मोठी जादू केली, मोठी जादू. जोक आहे का म्हणजे जोक काय करा मला सांगून ते जोक वाटतंय का काय? कुठल्या गोष्टी जोक वाटतंय का? या आधी लाईव्हला फटाफट सांगतो मग काय गोष्टी आहेत ते. आधी लाईव्हला या, दनादन दनादन लाईव्हला या. त्या आधी सांगा, हे हेअरस्टाईल कशी काय वाटते यार? नवीन लुक केला, दाढी बिडी समजा जास्त लय जास्त कमी केली, लय कमी केली. ह्याच्या पाठीमागचं कारण बी आहे, कमी करायच्या पाठीमागचं कारण बी आहे. आता लडाखकडल्या साईडला निघालोय ना, मग तिकडे मला नेटवर्क अजिबात नाही, लय कमी नेटवर्कमध्ये. तर चर्चमधनं पुढे गेलं का नाही, काहीच नेटवर्क नाही. तर त्यामुळं म्या दाढी बिडी केस समजे कमी केली या. या लाईव्हला हाय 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 रे माझ्या भावांना समजायला या, या लाईव्हला या समजना. तुम्हा सर्वांना एक मस्त पप्पी माझ्याकडं प्रेमाची जप्पी. या हाय हाय हाय. अं, हर हर महादेव भावांनो, हर हर महादेव, हर हर महादेव भावांनो. गणेश कसा आहे भाऊ? जरा थोडी नॉर्मल तब्येत खराब आहे. सर्वजण लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, लाईक करा, लाईक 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 करा. कारण की तुम्हाला सगळ्यांना मला एक काहीतरी एक चांगली मस्त गुड न्यूज सांगायची. इतकी भारी गुड न्यूज आहे, तुम्ही ओळखलंच असेल. हा झोप लागली मला माहिती, तुम्हाला सगळ्यांना झोप लागली या, तरी पण मी तुम्हाला जागवणार आहे या. एक दहा ते पंधरा मिनिटं जागवणार, जास्त काय नाही. आईचा फोन आलता मला, आईचा फोन. मी म्हणजे काय झालं ना मगाशी एक आपलं एक लाख सबस्क्रायबर कम्प्लीट झालं या, तर त्यामुळं तुम्हाला सर्वांना धन्यवाद आहे. तुम्हाला सर्वांना, तुम्ही सर्वांना खूप जास्त प्रेम दिले रे, त्यामुळं धन्यवाद तुम्हाला. सांगतो काय झालं ती, आईचा फोन आला माहिती आहे का, सांगतो. अं, आईचा फोन आला मला, आई मला डायरेक्ट कशी म्हणते या, अभिनंदन. म्हणलं काय, म्हणलं एक लाख सबस्क्रायबर कम्प्लीट झालं या. म्हणजे बाबा एक गोष्ट कळते बरं का, म्हणजे ज्यावेळेस मी सुरुवात केली ना, सुरुवात ज्यावेळेस त्यावेळेस का म्हणजे असं नव्हतं ना, म्हणजे माझ्यापाशी काय की कॅमेरा हे हे गोष्ट नव्हत्या. एक साधा मोबाईल होता, म्हणजे एक दुसरा मोबाईल आहे मला इथं, मग चॅनल थांबा दाखवतो, मोबाईल दाखवतो, मोबाईल दाखवतो, मोबाईल बघा, हे मोबाईल आहे बघा, ही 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 मोबाईल आहे बघा. तर ह्या मोबाईलवर भावांना मी आज चालू केलं होतं आणि ही मोबाईल माझ्या अजून तुला सांगाय, म्हणजे तुम्ही विचार करताय का, म्हणजे दोन हजार अठरामध्ये यूट्यूब चालू केलं होतं. दोन हजार अठरामध्ये एक चॅनल डिलीट झाला. दोन हजार वीसमध्ये माझा एक चॅनल डिलीट झाला. तर जेव्हा मी मुश्किल मुश्किल ना बाराशे सबस्क्रायबर केलं होतं. बाराशे सबस्क्रायबर करून नंतर ना ते चॅनल डिलीट झाला, भावांना लय वाईट वाटलं. आणि नंतर ना मी दुसरा चॅनल उघडला आणि त्यानंतर ना त्या यूट्यूबवर मेहनत करत गेलो, मेहनत करत गेलो, आज एक लाख सबस्क्रायबर येतो. लय भारी वाटतं यार. आता सिल्वर प्ले बटन तुमच्या गणेश भाऊच्या नावाचं फायनली एकदम पूर्ण व्हायला लागलेलं आहे. तर लवकरच सिल्वर प्ले बटन लाख लवकरच येणार नाही. तर भारी वाटतंय लय जास्त. आवाज कसा काय येतो या? आवाज बरोबर आहे का? जेवण झालं का? जेवण नाही केलं मी मी जेवण नाही केलेलं. मी सध्या आता मनालीमध्ये आहे. मनालीमध्ये भावांनो, तुम्हा सर्वांचं प्रेम असंच राहून द्या. नेपाळला कधी येतोय? अरे नेपाळला नेपाळला बघू भावा, नेपाळला कधी येणार होते आता लास्ट टाइम बघू आता. ज्यावेळेस बिल ना त्यावेळेस भावा आपली जरा थोडं एक वेगळे रे, वेगळे जरा थोडं वेगळे जरा थोडं, त्यावेळेस ती घेऊनच येणार आहे मी. सर्दी लय बेकार झाली मला, सर्दी बेकार आहे. तू असंच पुढे जा. धन्यवाद भावांनो, तुम्हा सर्वांचं प्रेम राहून द्या असंच. त्याआधी मला कमेंट करून सांगा. टान टाडा टाडान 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 टाडान, हे कसं काय दिसतं या? टान टाडान टाडान टाडान, हर हर महादेव लिहिलेलं या. सांगा ही ही किती रुपयाची असेल सांगा मला, ही किती रुपयाची असेल? ही कसं आहे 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 कसं आहे? नाद नाही करा ह्या गोष्टीचा. तुम्हा सर्वांचं प्रेम भावांनो इतकं भेटले का नाही मला, म्हणजे विश्वास नाहीच करू शकत नाही. लई लई म्हणजे लई शंभर के झालतंय आज वर झालतंय और काही सबस्क्रायबर वाढत राव भावांनो. ओ विचार केला होता, तुम्ही थोडा नॉर्मल विचार करा, तुम्ही बघा सांग सांगतो तुम्हाला. बाकी मला एक किती एक हजार सबस्क्रायबर करायला मला पूर्णपणे दीड वर्ष गेलता एक हजार सबस्क्रायबर कम्प्लीट करायला. मी आता जेव्हा तीनशे का चारशे मी व्हिडिओ टाकलो होतो, आज एक हजार ही सबस्क्रायबर फक्त आणि फक्त भावांनो तीन चार तासामध्ये. अरे जो काय का रे, जो काय का मला सांगून द्या बरं, काय तुमचं प्रेम आहे राव, काय राव प्रेम आहे सर्वांना. बर, तुम्हा सर्वांचं प्रेम असंच राहून दे भावांनो. आईचा फोन आलता, भावाचा फोन आलता, सगळ्यांचा फोन आलता. मग भावाचा फोन आल्यानंतर ना भावाला फोन, कारण मला भावानंच चालू करून दिलता ना यूट्यूब त्यावेळेस. भावाच म्हणलेला मी तुला देतो चालू करून यूट्यूब. त्यानंतर यूट्यूब चालू हे समजा भावानंच करून दिलं मला. नंतर ना मी पुढं वाढत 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 गेलो आणि सायकलिंगवर नंतर ना आल्यावर लई मोठी स्टोरी रे, तुम्हाला सांगायचं म्हणलं ना दोन तीन तास लागतील. त्या दिवशी मला एक, एक चांगला असा निवांत वेळ पाहिजे, त्या दिवशी मी तुम्हाला समजा गोष्टी सांगून टाकेल की कसं काय तुझी मेहनत पणाला लागली. दादा सुरुवात केली आता, आत्ता सुरुवात आहे खरी, ही ही सुरुवात केली आता ही. आता बघा फक्त थांबा थोडे दिवस, नंतर ना बघा ज्या दिवशी दहा लाख सबस्क्रायबर होतील ना, दहा लाख सबस्क्रायबर ज्या दिवशी होते ना स्वप्नच उभा करायचं आहे मला. मला एक स्वप्न आहे माझं, माझं स्वप्न मला तेवढं पूर्ण करायचं आहे. स्वप्न महत्वाचं आहे लय स्वप्न. तर हा एक स्वप्न तुम्हाला सांगणार नाही पुढं. ज्यावेळेस पाच लाख सबस्क्रायबर कम्प्लीट होतील, ज्यावेळेस पाच लाख, त्यावेळेस एक गोष्टीची लय मोठी मी घोषणा करणार आहे की ती गोष्ट मी करणार आहे आणि ती गोष्ट मला घ्यायची आहे. ती अशी गोष्ट आहे काहीतरी. ती गोष्ट म्हणजे नाही का, म्हणजे दुसऱ्यांपाशी बघितलं की कसं मग ते भावा थोडं मला दे की, मला थोडं बसू दे की, म्हणजे असं आहे. तुम्ही आता थोडा अंदाजा लावणार, तुम्ही चॅप्टर माणसं आहे लय. <laughs> तुम्ही अंदाजा लावणार लगेच. आम्ही अं, अं, वारकरी संप्रदाय मला काय सोबत मित्र नेमका काय भावा, मी तुझे खूप व्हिडिओ पाहिले, धन्यवाद भाऊ. व्हिडिओ बघत जावा रे, व्हिडिओ बघत जावा. तुम्ही व्हिडिओ बघताय त्यामुळे तर समजा गोष्टी होते तयार आहे, पॉसिबल आहे ते. घाम सुटलाय, घाम अक्षरशः मला घाम. म्हणलं लाईव्हला जाऊन सांगावा. आणि हो, मागाशी व्हिडिओ शूट केलेला आहे मी आईचा, <coughs> आईचा व्हिडिओ शूट केलेला आहे मी, आईचा भाऊचा असा व्हिडिओ शूट केला आहे. तिकडून फोन आल्यानंतर ना ते एक सात आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे. ती व्हिडिओ उद्या दुपारच्याला बारा वाजता येऊन जातो, त्यामुळे तुझं काही टेन्शन नाही. उद्या बारा वाजता व्हिडिओ बघा विसरायचा नाही. उद्या आईचा भावाचा व्हिडिओ नाही, ती बघा नक्कीच. लवकरात लवकर लाईव्हला आधी लाईक करून घ्या, खटाखटमध्ये लाईक करा, लाईक. बघू आता एकोणसाठ लाईक आहे त्या, <clears throat> एकोणसाठ. मी वीस म्हणस तर शंभर लाईक झाले पाहिजे त्या. बघू प्रेम, बघू आता, बघू प्रेम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा झाल्या. तुम्ही शंभर लाईक बघ पूर्ण करून टाकले राव लाईव्हला. जोक नाही हो तुम्ही, माणसं नाही तुम्ही, तुम्ही तुकडा आहे काढा तुम्ही सगळेजण. हाय समध्यांना सर्वांना लाईक. कसे आहात तुम्ही, बरे आहात का? थोडी सर्दी ताप खोकला आलाय मला, थांबलोय मी आता एक जणाशी दहा थांबलोय मी, पण त्यांची फॅमिली म्हणते आम्हाला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही अजिबात, आमचा व्हिडिओ काढू नका. तर त्यामुळं त्यांना मला स्पेशल रूम दिली या राहायला. तर त्यांच्या एका रूममध्ये मी राहिलो, काय अडचण नाही. काय काय पंचेचाळीस लोकांचे कमेंट तरी वाच वाचत जा. नाही हो बाबा, काय सांगतोय सांग का, कमेंट अशी वाचच तर जाते आणि मला वाचायला पटापटा येत नाही ना, बघूच तर कमेंटवर जाते, मग त्यात मी राडा होतो ना लई.
आम्ही आम्हाला दिसले नेपाळ, आम्हाला बोट दिसले नेपाळमध्ये. वाव, हाय तर भूत आहे तिकडं, तिकडं जा थोडं जपून जपून चाला जरा थोडं, भूत आहे तिकडं. रूम नाही घेतली, मित्राची आहे मी, मित्राची आहे, मित्राची आहे. <coughs> मग ते कोण, मग मित्र मागाशी म्हणला केक आणू आपण, मग केक पण आणला. मग केक आणून मग नंतर ना मस्त मध्ये थांबलो, आपलं ही केक कापला, भारी वाटलं लय जास्त. त्यांच्यातलं कोणी आलं नाही, मी एकट्यानं समध्या गोष्टी साजरा केल्या, भारी वाटतं. म्हणजे म्हणजे कसं म्हणजे बघा ना, म्हणजे इतकी जास्त म्हणजे आपण मोठी मोठी स्वप्न बघतोय आणि ती स्वप्न जर का पूर्ण व्हायला लागले ती तर खुशी तर ही वेगळी असती का नाही. तर त्यामुळंच हो. गणेश दादा कुठे आहेस? आताच लाग भावा आम्ही मनालीमध्ये, मनाली. काळजी घ्या, दवाखान्यात जावा, गोळ्या औषधं घ्या. गोळ्या औषध घेतो, काही अडचण नाही. ही घामच लय यायला लागलाय बाय, इथं इतकी थंडी असून मला घाम येतोय मला. तब्येत बरोबर नाही माझी, तब्येत नाही बरोबर. काय म्हणता तुम्ही? थांब ना बाबा, तू काय झालं तुला पडायला सारखं सारखं? मोबाईल माझा भारी वाटतंय लय. म्हणजे कसं असं वाटायला लागलं की स्वप्न पूर्ण व्हायला लागले ती. नाही का, एक लाख सबस्क्रायबर म्हणजे जोक नाही हो. एक लाख सबस्क्रायबर युट्यूबला म्हणजे वेगळं हो लय जास्त राव, भारी वाटतंय लय जास्त खरंच. धन्यवाद तुम्हा सर्वांचं मनापासून. हे सांगायचं होतं, त्यामुळे लाईव्हला आलो होतो, म्हणून लाईव्हला यावं मस्त मध्ये. भावांनो, दहा लाखाचा आकडा लवकर पार करताय. एक लाख झालं, डायरेक्ट दहा लाख उचलून शिफ्ट करणे. आणि हा मोबाईल आहे ना, ही मोबाईल आहे ना, ही ही कायम संग राहणार, कारण ही माझी पहिली लक्ष्मी, ही ही लक्ष्मी पहिली, म्हणजे ह्याला बरंच काय बिऊ द्यायला, ही संगत राहणार. ही लक्ष्मी माझी मोबाईल. हे ना व्हिडिओ शूट करायचो ना मी. घराकडे लक्ष दे, जायचंय बाबा घराकडे, काय टेन्शन नाही, घराकडे बी जायचंय. हॅलो हाय हाय समजायला, असेच पुढे जात राहा, आशीर्वाद तुमचा पाठीशी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असेच पुढे जा. हो भाऊ, पुढे जातोय, फक्त तुम्हाला सर्वांचा सपोर्ट राहून द्या रे मला. तर आणि मी समजा गोष्टी एकटा करतोय ना, एकटा म्हणजे कोण नाही साथीला, एकटा करतोय ना समजा, त्यामुळे मुश्किल होती जरा थोडी करायला. पण काय नाही, स्वतः रडायचं, स्वतः पडायचं, रांगायचं, पडायचं, चालायचं, सायकल टाकलायची, समजा गोष्टी फक्त एकट्याने करायच्या त्या. आणि तुम्हा सर्वांचं प्रेम आहे ना संग, त्यामुळं काय नाही होत, होऊन जातं समजा गोष्टी चांगल्या एकदम बरोबर मध्ये. रडताना खूप वाईट वाटलं तो व्हिडिओ बघितला. हा बाबा रडत होत होते ते, कोणती वाईट वाटतं रे, म्हणजे रस्त लागतं ना काय काय वेळेस, मग त्यामुळे वाईट वाटतं ना लय भावा.
आता एकशे सत्तावीस लाईक येते का नाही? आता बघू दोनशे लाईक होते बघू आपण, हा दोनशे लाईक होते बघू. आता पण वीस पर्यंत मपणार नाही, दोनशे लाईक होते बघा, बघायचंय आता बघू आता. एक हा दोन तीन चार पाच सहा, दोनशे लाईक झाले पण त्या दोनशे आठ नऊ, अरे पन्नास लाईक राहिले त्याला का टाका ना करून. दहा, मला वाटत नाही होते म्हणून. अकरा बारा, लाईक करा की राव, लाईक करा की राव, लाईक करा की राव. तेरा, वाटत नाही होते म्हणून. तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणसाठ साठ, एकशे साठ. असं जाऊ द्या, काय अडचण नाही भावांनो. खरंच लय भारी वाटतंय मला. तुम्हाला सर्वजण संघ राहावा माझ्या संग कायम, एकच सांगायचं आहे. आणि उद्याच्याला मला सायकलचं काम करायचं आहे उद्याच्याला, आणि उद्याच्याला एक दिवस रेस्ट घ्यायचा आहे. रेस्टच घेतला आहे मी. नाक बीक तब्येत जरा थोडी खराब आहे. तिकडनं आलो ना डायरेक्ट इकडे, ऑक्सिजन लेवल तिकडे कमी होता ना लय, तिकडून इकडे अचानक इकडे आलो ना, आणि तिकडे थंडी लय होती, इकडे नॉर्मल आहे ना, त्यामुळं क्लायमेट अचानक चेंज झालं की मग जरा थोडा नॉर्मल प्रॉब्लेम होतो ना, त्यामुळं बाकी काय नाही. आमचे मॅसेज तुमच्या काय पाणी नेत जा सोबत हो. गणा एकशे बहात्तर लाईक. गणा गाव कोणचं? लगोरणी गाव आहे माझं, लगोरणी टेंभूर्णी शेजारी येणार ना, माढा तालुक्यामध्ये येणार गाव आहे माझं. आयो आ या नुसत्या डेकऱ्या तिथे, नुसत्या डेकऱ्या तिथे. गणेश भाऊ एडिटिंग कोणते ॲपने करतो? हा ही प्रश्न लय भारी वाटला मला, ही प्रश्न भारी वाटला. मी एडिटिंग कुठल्या ॲपने करतो? व्हिडिओ मेकर म्हणून एक ॲप आहे, व्हिडिओ मेकर. मी त्याच्यावर पहिल्यापासून करतो या, आणि माझ्या हातामध्ये ते प्रोफेशनलमध्ये बसला ॲप, त्यामुळे मला काय वाटत नाही. एक नंबर भारी एडिटिंग होतं त्याच्यावर, चीप अँड बेस्टमध्ये एकदम भारी. <coughs> आ पंधरा मिनिटात ती लाईव्ह एकदम मस्त. दादा सांगोला मस्त यायचं, सांगोल्याला पण यायचं या एक दिवशी नाही मस्त मध्ये. बरं भावांनो, असू द्या. आता एडिटिंग करायची या. कालचा ब्लॉग एडिटिंग करायला राहिलाय, नाही मग एडिटिंग केला या. आधी म्हणलं लाईव्हला जाऊन हे समजा गुड न्यूज तुम्हाला सगळ्यांना सांगावं म्हटलं, भारी वाटतं एकदम. हा, प्रेम राहून तुम्हा सर्वांचं. आता मी लाईव्ह बंद करतो. जेवण करा, झोपा. बरेच जण झोपायच्या मार्गामध्ये पण असतील, झोपून घ्या एकदम मस्त मध्ये. हर हर महादेव. भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.